नमस्कार. आणि एम एस सदोतीस ट्रेंडिंग तुमच्यासाठी नक्कीच नेहमीच आणि प्रत्येक वेळेस काहीतरी नवीन घेऊन येते आणि अशीच गोष्ट नेहमी आणि ने- न- नक्कीच घेऊन येणारी आहे ती म्हणजे तपोवन या ठिकाणची. तपोवन या ठिकाणचं जर वैशिष्ट्य तुम्ही बघितलं तर या ठिकाणी स्वतः छत छत्रपती शिवाजी महाराज येऊन गेले आणि त्याचबरोबर रामाने सुद्धा या ठिकाणी पाय ठेवलेले होते. तर चला जाणून घेऊया या ठिकाणची महत्वाची गोष्ट आणि महत्वाची माहिती सुद्धा नक्कीच तुम्हाला आवडेल. महत्वाचं म्हणजे तुम्हाला सांगितलं की ज्या ठिकाणी रामाने वनवास केला होता आणि दुसरी महत्वाची गोष्ट आहे की रामाने ज्या ठिकाणी स्वतः पाय ठेवलेले होते ती गोष्ट म्हणजे तपोवन. आणि तपोवनमधील रामाने आणि लक्ष्मणाने हे झाड लावलं होतं. आणि अशी एक प्रथा आहे, अशी एक गोष्ट मानली जाते की ज्या ठिकाणावरनं ज्या गोष्टीवरनं हे झाड सगळ्यात जास्त फळ देईल ते फळ आल्यानंतर त्या साईडला सगळ्यात जास्त पाऊस पडेल असं म्हटलं जाते. आणि दुसरी महत्वाची गोष्ट आहे ती म्हणजे की स्वतः सीतामाता, सीतेमातेने जे झाड लावलेलं होतं, ज्याप्रमाणे रामाने आणि लक्ष्मणाने लावलं होतं ते झाड म्हणजे हे आहे. आता सध्याच्या काळामध्ये पडल्यानंतर सुद्धा हा छोटंसं झाड आहे की ज्याला पावली फुटलेलं आहे. हे झाड स्वतः सीतामातेने लावलेलं आहे. ही एक महत्वाची आणि एक रहस्यमय गोष्ट ती म्हणजे तपोवन या ठिकाणी दडलेली आहे. ऐतिहासिक शिवमंदिरामध्ये आपण जर प्रवेश केला, रामाचं सुद्धा आपण बघितलं, त्याबरोबर सीतेने सुद्धा कोणत्या प्रकारचं झाड लावलं हे सगळं बघितलं. पण एक बारा महिने सगळी गोष्ट देणारी आणि आनंददायी देणारी गोष्ट म्हणजे ती म्हणजे कुंड. कुंड म्हटल्यानंतर आपल्याला लक्षात येतं की एक तर थंड पाण्याचं कुंड असेल किंवा गरम पाण्याचं कुंड असेल. पण या ठिकाणी तपोवन या ठिकाणी एक महत्वाची गोष्ट आहे ते म्हणजे बारा महिने राहणारं थंड पाण्याचं कुंड. आज सुद्धा ह्या कुंडाचा जर आपण बघितलं, विचार केला तर या कुंडामध्ये आज सुद्धा पाणी आहे. इव्हन एवढं नव्हे तर मे महिन्या सुद्धा मध्ये या प्रकारचं पाणी याच परिस्थितीमध्ये राहते. आणि त्यातही वर्ण सूर्यदेवता कितीही तपला तरीही सुद्धा ह्या कुंडाचे पाणी अजूनही थंड राहते.
या ठिकाणावरनं राम सुद्धा गेले होते. दुसरी महत्वाची गोष्ट आहे की छत्रपती शिवाजी महाराज स्वतः या ठिकाणावरनं महादेवाचं दर्शन घेऊन गेले होते. आणि जे झाड आहे, हे छोटं झाड बघितलं तुम्ही, हे हे ह्याच्या खाली एक छोटं झाड आहे, ते सीतेमातेने लावलेलं आहे. त्याच्याच बाजूचं जांभळाचं झाड आहे, हे राम आणि लक्ष्मणला लावलेलं आहे. आणि नदीपासून जर तुम्ही थोडं समोर गेले तर एक तिथे उमराचं झाड आहे की ज्या साईडने फळं जास्त येते त्या साईडने पाऊस जास्त पडेल. मग चारीकडनं जर आले तर चारीकडनं पाऊस सारखा पडेल, एकीकडनं आले तर एकीकडनं पडेल, असं आजपर्यंत लोकांचं म्हणणं आहे आणि ते खरं ठरत आलं. असं ऐतिहासिक
मग ते दिसते का आपल्याला?
म्हणजे झाड आहे, झाड आहे अस्तित्वात, पण जी जी धारणा आहे लोकांची ती आज सुद्धा आहे.
उमरात आहे का?
ते मंदिर आहे तिथे. पाय सरकतं बरं इथून हळू, आणि गरम झालंय. ह्याच्यापैकी कोणतं आहे काय माहिती आता. हम्म? मगाशी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे प्रभू श्रीराम, सीता माता आणि लक्ष्मण हे ठिकाण या ठिकाणी येऊन गेले होते. हे धरती पावन सुद्धा करून गेले होते. आणि महत्वाचं म्हणजे मी तुम्हाला सांगितलं होतं की ते पायाचे ठसे, मग पायाचे ठसे होते तरी कुठे, या ठिकाणावरती मी तुम्हाला आज घेऊन येणार आहे. आणि महत्वाची गोष्ट आहे की याच ठिकाणी सीते मातेची न्हायणी सुद्धा होती आणि या धर्तीला, या क्षेत्राला त्यांनी पाय सुद्धा दिले होते आणि पावन ही धरती केलेली होती. तर चला बघूयात नेमके हे ठिकाण आहे तरी कुठे. त्यासाठी महत्वाचं म्हणजे तर मला ही नदी पार करून यावं लागले आणि नदी पार करत असताना मला प्रभू श्रीराम आणि लक्ष्मण यांचे ठसे सुद्धा दिसलेले होते. आणि महत्वाचं म्हणजे ही जी जागा आहे आणि ही जी पिंड आहे ही आहे महादेवाची आणि ही जी जागा दिलेली आहे ही सीते मातेची न्हायणी सुद्धा होती असं सुद्धा म्हटलं जाते. या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये भिंत सुद्धा उभारली गेलेली होती, पण काही काळानंतर आता ही भिंत अस्तित्वात नाही राहिलेली आहे. आणि हे जे दोन तुम्हाला गोल ठसे दिसत आहेत ते आहेत ते म्हणजे पायांचे ठसे. या ठिकाणावरनं प्रभू श्रीराम, लक्ष्मण हे दोघेही सुद्धा या ठिकाणावरनं वास करून गेलेले होते. तर चला, कशी वाटली याची माहिती? एम एस सदोतीस ट्रेंडिंग नेहमी तुमच्यासाठी खास आणि अनोखं काहीतरी घेऊन येते. तर तुम्हाला नक्कीच करायचं आहे ती म्हणजे लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. धन्यवाद मित्रांनो.